जय शिवराय मित्रांनो, आज म्हणजेच 19 फेब्रुवारीला छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जन्मोत्सव निमित्त मोजे पठारवाडी, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे येथे भव्य दिव्य चतुर्मुख केसरी ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, आजच्या ह्या मोजे पठारवाडी मैदानामध्ये अनेक रती महारथी येणार आहेत. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून काही नामवंत नंदी नक्की कोणत्या गटामध्ये पळताना पाहायला मिळणार आहेत ते आता आपण पाहूया. मित्रांनो, गट क्रमांक 4मध्ये तास क्रमांक 5मधून खडकवासलाकरांचा बुलेट आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. गट क्रमांक 4मध्ये तास क्रमांक 2मधून नातेपुतेकरांचा सचिन आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. गट क्रमांक 3मध्ये तास क्रमांक 1मधून नाशिककरांचा विराट आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. गट क्रमांक 7मध्ये तास क्रमांक 3मधून जुळेवाडीचा राजा आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. गट क्रमांक 15मध्ये तास क्रमांक 3मधून पिंटूशेट मोडकवडकी यांचा सुंदर रूप कॉकटेल आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. गट क्रमांक 14मध्ये तास क्रमांक 3मधून बावधनकरांचा लक्षा आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. गट क्रमांक 23मध्ये तास क्रमांक 3मधून शाकीरभाई यांच्या नावाने एक चिठ्ठी निघाली आहे, त्यामुळे शाकीरभाई यांचा राजा आपल्याला पळताना पाहायला मिळू शकतो. गट क्रमांक 31मध्ये तास क्रमांक 6मधून आंबेगावकरांचा हिंद केसरी लक्षा आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. गट क्रमांक 37मध्ये तास क्रमांक 2मधून वाईकरांचा रायफल 8181 आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. तसेच मित्रांनो, आजच्या पठारवाडी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका देव द्वादशम हिंद केसरी बकासुर आणि बकासूरच्या दावणीतील नंदीसुद्धा आजच्या पठारवाडी मैदानामध्ये पळताना पाहायला मिळणार आहेत. तर मित्रांनो, बकासूर, महाराज, वादळ नक्की कोणत्या गटात पळताना पाहायला मिळणार ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, बकासूरच्या नावाने 5 चिठ्ठ्या निघाल्या आहेत. गट क्रमांक 17मध्ये, गट क्रमांक 21मध्ये, गट क्रमांक 30मध्ये, गट क्रमांक 35मध्ये व गट क्रमांक 29मध्ये. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका देव द्वादशम हिंद केसरी बकासूर आपल्याला गट क्रमांक 21मध्ये तास क्रमांक 6मध्ये पळताना पाहायला मिळणार आहे. आपल्या सर्वांचा लाडका बकासूरच्या तालमीतील पट्ट्या महाराज आपल्याला गट क्रमांक 30मध्ये तास क्रमांक 6मध्ये पळताना पाहायला मिळणार आहे. आणि बकासूरच्या तालमीतील नवीन पट्ट्या म्हणजे वादळ. वादळ आपल्याला गट क्रमांक 35मध्ये तास क्रमांक 7मध्ये पळताना पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, अपडेट आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.